आज जिथं जिथं मामांच्या मेंढ्या जातात, रानात असू द्या, माळात असू द्या, दगड धोंडात असू द्या, जाईल तिथं मामा यात्रा भरवतायत. काय मला विचार विचार करून सांगा, आज जर या ठिकाणी मामा आले नसते तर ह्या टायमिंगला तुम्ही इथं काय करत असता? जगाच्या पाठीवर रानोमाळाने यात्रा भरवणारा एक भगवंत आहे.
लय गबारी यात्रा न्यारी गर्दी लाखान, लय गबारी यात्रा न्यारी गर्दी लाखान, बाय बाय गर्दी लाखान, बाय बाय गर्दी लाखान.
गायक वादक आणि सिस्टीम वाल्यासाठी जोरदार टाळी वाजवा सर्वांनी. नव्हे हा खेळ जगाचा, म्हणून मेळ मेळविला. पहिली बारी जर कुणी केली असेल तर संत बाळूमामानी. बाळूमामा कुठल्या देवाचा अवतार हो?
10 मिनिटं राहिलेत, बोला पटपट आता. महादेवाचा अवतार, रुद्राचा मध्ये भगवान शंकराचा अवतार आहे. पहिलं वारकरी आणि पहिली वारी कुणी केली असेल तर भगवान शंकराने. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा आणि मग ज्ञानदेव सार चोजविले. ज्ञानोपर्यंत ही प्रथा आली शंकरापासून. पहिली वारी केली शंकराने. ऐका, संत बाळूमामाचं आणि पांडुरंगाचं नातं काय? पहिली वारी केली शंकराने, निघाले पांडुरंगाची वारी करायला. जाता जाता पार्वती माता आडवे आले. अहो, कुठं निघाल? होय वा, कुठं निघालात? काय म्हणल्या? होय व. कधी? तेव्हा. आता होय राहिलो या. असू द्या, चला, कलियुग आहे ना. अहो, कुठं निघालात? पांडुरंगाची वारी करा. तुम्ही चालला, मला सुद्धा यायचं या. म्हणे ठीक आहे, चल. पार्वती माता दोघं निघाले. जाता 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 गणपती आडवे आले आणि गणपती म्हणले, पप्पा. पप्पाच म्हणले असतील की. हा, तो काय आताचा गणपती होता होय? पप्पा, बाबा, आता आपण सहज आईला मम्मी म्हणतोय. इजिप्तमध्ये मेलेल्या मड्याला मम्मी म्हणतात. लेकरांना चांगली वळण लावा. लेकरांनी मम्मी म्हणून हाक मारली की एक ध्यानात ठेवायचे, ते आपल्या मड्या म्हणून हाक मारतय. हा, ते इजिप्तमध्ये मेलेल्या मड्याला मम्मी म्हणतात आणि पप्पाचं मिनिंग जरा वेगळंच होतंय. असं द्या, चला बाबा, त्यावेळी पप्पा म्हणून हाक मारी नाही. पिताश्री, कुठं निघालात? पांडुरंगाची वारी करा. तुम्ही दोघं चालला, मी बसून काय करू? मला सुद्धा यायचं या. स्त्री हट्ट बाल हट्ट पुरवावा लागतो असं शास्त्र सांगते. निघाले पांडुरंगाची वारी करायला. शंकराने विचार केला, आता तिघ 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 जायचं म्हणल्यावर चार चाकी लागल. तो काय आताच्या काळातला शंकर होता होय चार चाकीत बसाय? त्या काळातला होता. शंकराचं वाहन काय? नंदी. नंदीला बोलवण्यात आलं. नंदीवर तिघ स्वार झाली आणि निघाली पांडुरंगाची वारी कराय. आता धावत सांगतो, वेळेचं बंधन आहे. दरमदर दरमदर करत करत पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेल्यानंतर पार्वती मातेने लांबूनच वाळवंटातली गर्दी पाहिली. अवघे गर्जे पंढरपूर चालला नामाचा गजर. सगळीकडे पंढरपुरामध्ये वाळवंटामध्ये वारकऱ्यांची पांढर पाहिली आणि पार्वती मातेने सांगितलं, अहो, मला काही इथून पुढे येणं होणार नाही, मी इथंच थांबते, मला ही गर्दी सहन होणार नाही. म्हणून पार्वती माता जिथं थांबल्या तिथं पंढरपुरात रेल्वे पटरीच्या अलीकडे पार्वती तळ झालं. कधी गेल्यानंतर पहा. पार्वती माता थांबल्या, राहिले शंकर, गणपती आणि नंदी. तिघं गेले, चंद्रभागेचं स्नान केलं आणि चंद्रभागेचं स्नान करून वरती आल्यानंतर कुठल्या भक्ताचं दर्शन आहे? पुंडलिकराय. पुंडलिकरायाचा घ्यावा तेवढा आदर्श कमी आहे. मी जाहीर सांगतोय, पुंडलिकाचा घ्या आदर्श. काय जगाचा मालक विठू उभा केलाय, फक्त आई बापाची सेवा. न लगती सायचे जावे वनांतरा, सुखे तो घरा. कायच करायची गरज नाही. मी तर एकेकाळी सांगतोय, भगवंतापाशी जायचीच गरज नाही. तुम्हाला पाषाणातला देव नाही कळाला तरी चालेल, जीवातला देव कळू द्या. माणसासोबत माणसासारखं वागा रे, यासारखा दुसरा परमार्थ नाही, दुसरा परमार्थ. आणि एवढंच घेऊन जा. मी प्रत्येक ठिकाणी सांगतो आणि प्रत्येक कीर्तनात, आईबापाची सेवा पुंडलिकाने केली, त्याचा आदर्श घ्या. ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्या आईबापाच्या डोळ्यात पाणी येईल, ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्या सासू आणि सासऱ्याच्या डोळ्यात पाणी येईल, वाक्य लिहून घ्या गड्या, उद्या तुम्हाला सुद्धा लेकरं आहेत, उद्या तुमची सुद्धा तीच गत झाल्याशिवाय राहणार नाही. जसं कराल तसं भराल. इथं कुणाचं काय जात नाही.